महाराष्ट्रात ड्रग्ज तस्करी आणि नशेखोरीच्या वाढत्या घटना ही चिंतेची बाब बनली आहे. आता भंडारा जिल्ह्यातही ड्रग्ज तस्करी मोठ्या प्रमाणात वाढल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. पटोले यांनी थेट भंडारा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकावर या वाढत्या तस्करीला आळा घालण्यात अपयशी ठरल्याचा ठपका ठेवला आहे. काय आहेत पटोले यांचे नेमके आरोप आणि भंडारा जिल्ह्याची सद्यस्थिती काय आहे, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
की एम डी विकली जाते भंडारा जिल्ह्यात, एम डीची विक्री होते आणि गुन्हेगारी वाढलेली आहे. मग अशात आता मुख्य जे पोलीस अधीक्षकांचा कार्यकाळ जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा आहे, गडकरींनी तारीफ केली, काय सांगाल याच्यावर आपण नेमकं?
असं आहे, सरकारमधलेच दोन लोक, एक केंद्रीय मंत्री आणि राज्यातले एक सुपर मुख्यमंत्री आपल्या भंडाऱ्यात आहे, ते या दोघांच्या वक्तव्यातला हा फरक आपल्याला जाणवला. त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आज आहे की अधिकाऱ्यांचं, अधिकाऱ्यांवर सरकारचं जे कंट्रोल असलं पाहिजे तो राहिलेला नाही, मनमानी चाललेली आहे, हे पण तेवढंच आहे. आता भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विकले जातात आहे, ते पण तेवढं सत्य आहे. आणि गडकरींनी का तारीफ केली तो एक प्रश्न वेगळा आहे. त्यामुळे आता सत्ता पक्षातल्याच लोकांमध्ये कुठली चढाओढ चाललेली आहे हे कळायला कारण नाही. पण आम्हाला सामान्य लोकांना एक वाटतं की ब-, आमच्या जिल्ह्यामध्ये जे प्रशासकीय व्यवस्था आहे, मग कलेक्टर असेल, एस पी असेल, जिल्हा परिषद सी ओ असतील, डी एफ ओ असतील, ही जे प्रमुख पद आहेत या यांच्या माध्यमातून प्रशासनावरचं पकड असली पाहिजे. या पद्धतीचे अवैध धंदे मार-, भंडारा जिल्ह्यात राहिले नाही पाहिजे. भंडारा जिल्हा हा, अ, एका, अ, प्रशासकीय व्यवस्थेच्या चाकोरीमधून सर्वसामान्यांना न्याय देणारा जिल्हा असला पाहिजे, हे आमचं सगळ्यांचं मत आहे. या दोघांमध्ये काय स्पर्धा आहे ते आम्हाला काही कळायला कारण नाही, तो त्यांचा, त्यांचा विषय आहे. पण आम्हाला ज्या अपेक्षा आहे जिल्ह्यातल्या लोकांना त्या या पद्धतीने.
नाना पटोले यांनी केलेले हे आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. जर प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये समन्वयाचा अभाव असेल आणि अवैध धंद्यांवर नियंत्रण नसेल तर सर्वसामान्य नागरिकांचे जीवन धोक्यात येऊ शकते. भंडारा जिल्ह्याच्या प्रशासनाने या आरोपांची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कठोर उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.